त्यांच्या इथं उजेड भरपूर आहे, लाईटची काही गरज नाही. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा परत एकदा माझ्या नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत. तर आम्ही आता पोहोचलेलो आहे नावड्यामध्ये. आमची नणंद आहे ती नावड्यामध्ये राहते. तर नीलकमल आराधना या बिल्डिंगमध्ये आमची नणंद राहते. आम्ही खाली मिठाई घेतली, त्यानंतर आता वरती चाललेलो आहे. आमची मुलं आहेत ना ते क्रिकेट खेळत होती. छोट्या जावेचा छोटा मुलगा आणि नंदेचा एक मुलगा क्रिकेट खेळत होता. तर चला वरती पहिल्याच माळ्यावरती आमच्या नणंद राहतात, तुम्हाला दाखवते नंदेचं घर कसं आहे ते. तर दोन नंबरच्या जाऊबाई आहेत ना त्या सकाळी छोट्या जाऊबाई होत्या ना त्यांच्याबरोबर आल्या होत्या, त्या बसलेल्या आहेत बेडवरती. तर आम्ही आता पोचलेलो आहे नंदेच्या घरी. तर चला तुम्हाला दाखवते आतून नंदेचं घर कसं आहे ते. तर आमच्या नणंदबाईंना आमच्यासाठी खिचडी बनवत होत्या, स्वयंपाक करत होत्या मुलांच्यासाठी. तर त्यांनी ना छोलेची भाजी वगैरे बनवलेली होती. नको म्हटलं होतं तरीसुद्धा त्यांनी छोलेची भाजी, खिचडी हा सारा स्वयंपाक आहे ना त्यांनी केलेला होता. तर आम्ही गेल्यानंतर छोलेची भाजी तयार करायला लागलेल्या होत्या, कारण मुलं जेवतील भात खातील म्हणून ते करत होत्या. नको म्हणत होती तरीसुद्धा त्या बोलल्यात की नको असू दे, मुलं भात आणि छोलेची भाजी खातील. आमच्या सर्वांचा मोठ्यांचा ना तिसरा श्रावणी सोमवार आहे. तर मी बाहेर आली हॉलमध्ये, तर इकडे बघा आमचा नातू बसलेला आहे. म्हणजे आमची पुतणी आहे ना दोन नंबरच्या जाऊबाई, त्यांची मुलगी, त्यांचा हा मुलगा आहे. तर हा ना फोन घेऊन बसलेला होता, त्याच्या मामाचा फोन आलेला होता. म्हणजे आमच्या मोठ्या जाऊबाई एक नंबरच्या आहेत ना, त्यांचा मोठा मुलगा शिक्षणासाठी बाहेर देशामध्ये गेलेला आहे. तर त्याला ना फोनमधूनच बहिणी आहेत त्याच्या, त्या ओवाळत होत्या. छोट्या जावेची मुलगी आणि दोन नंबर जावेच्या मुलगी आहे ती ओवाळत होती. तर त्यांनी राखीसुद्धा दाखवली, दादा इथूनच बांध म्हणून अशा म्हणत होत्या. तर चाललेल्या होत्या त्यांच्या गप्पा वगैरे.
हा, आणि इथनंच राखी बांधून घे. बरं आहेस ना का? जेवलास का? हा, धर धर, बोला. चांगलं आहेस का मामा? चांगलं आहेस का? वस्ती कार्तिकीची बोल आणि बांधायची आहे. तिथं झालं की तुझी बांध.
छान आहे. नको नको. गणेशनं दिलेला आहे तायडीला गिफ्ट. चालल्या फोटोग्राफी बापूंची.
तुझ्या प्रकारे मॅच खतम झाल्या. विजेता ताडी दिदी. पाया पड, पाया पडतो तो बोलते गिफ्ट गिफ्ट. काय करू मी? पाय पड, पाय पड.
हे बघा अशी भांडणं चालली, पाया पडना झाली ते बनीच्या.
शंकर आणि पार्वती
हे करा.
तर आमचा हा नातू गाणं म्हणतोय ना का? कोणतं गाणं म्हणतोय हा बाळ?
मांडीवर बसला.
करला पण राखी विघ्नेशला बांधली ना का कार्तिकी?
तुला पण बांधायची, चल. मला तुला तुला.
ते काढ की बाजूलाच काढ की पिशवीत ना.
विघ्नेशला ओमकारला त्याच्या बहिणींना राखी बांधली. त्यानंतर आता आमच्या नणंदबाई आहेत ना, त्यासुद्धा त्यांच्या भावाला आता राखी बांधतायत, म्हणजेच माझ्या मिस्टरांना राखी बांधतायत. तर काही ताईंनी मला कमेंट केलेली होती, ताई तुम्हाला नंदा किती आहेत आणि नंदेला मुलं किती आहेत? तर पाच जणा भावामध्ये आमचे नणंदबाई एकट्याच आहेत आणि त्यांना मुलगा एक आहे. काल मी फ्रॉक आणलेला तुम्हाला दाखवलेला होता ना कालच्या व्हिडिओमध्ये. तर बघा आमच्या कार्तिकी आता घालून येईल बाहेर. तर खूप छान फिटिंग बसत्या आणि सुंदर असा कलर आहे. बघा किती सुंदर अशी आमची कार्तिकी दिसत्या त्या ड्रेसमध्ये. आमच्या नणंदबाईंनी त्यांच्या भावाला राखी बांधून घेतली. आता मी माझ्या भावाला राखी बांधते, म्हणजे हे आहेत ते नंदेचे मिस्टर आहेत. दरवर्षी आम्ही पाच जणी जावं आहे ना, तर या भावांना राखी बांधते. तर चला मी राखी आता बांधून घेते.
शेष शेष पत्ता तर.
ए मला पण घ्या की.
गुलाबी साडी.
का साधी साडी माझी आहे म्हणून आपली निसली म्हणून मला घेण्याचा. तर ही बघा छोटी मुलं आमची आहेत ना, ती सर्व एकत्र उभा राहून फोटो काढतायत. तर यामध्ये अजून चार मुलं आमची नाहीत, तर ती आळंदीला दोन गेलेली आहेत, ती येतील आता थोड्या वेळानं. तर ही बघा आळंदीवरून आलेली आहेत ही दोन मुलं आणि एक मुलगा आहे तो कामावरती गेलेला आहे आणि एक मुलगा बाहेरच्या देशामध्ये असतो. अशी सर्व मुलं आमची आहेत. तर इथे बघा फोटो काढत होता ओमकार, कार्तिकी, विघ्नेश, हर्षू अशी मुलं आमची आहेत, ती जेवाय बसलेली होती. भात वगैरे खाल्ला आणि आता आम्ही चाललेलो आहे पनवेलला. रक्षाबंधनचा व्हिडिओ आहे ना तो तीन पार्टमध्ये मी तुम्हाला पाठवणार आहे, कारण जास्त मोठा जर व्हिडिओ असला ना तर माझ्या मोबाईलमध्ये अपलोडच होईना झाला आहे, मोबाईलला प्रॉब्लेम येतोय, त्यामुळे मी तीन पार्टमध्ये रक्षाबंधनचा व्हिडिओ तुम्हाला पाठवणार आहे. तर आता चाललेले आहे पनवेलला. बाय हर्षू, संकू संध्याकाळी मम्मी येणार आहे न्यायला, येणार आहे काय? चल मग बाय. हा, गाडी गेटच्या बाहेर पार्किंगला लावलेली होती. मी आणि दोन नंबरची जाऊबाई आहेत ना त्या पनवेलला चाललेली आहे. माझा भाऊ पण पनवेलला राहतो आणि एक जाऊबाई आहेत त्या सुद्धा पनवेलला राहतात. त्या दोघांच्याकडे पण चाललेले आहे. अगोदर जाऊबाईंच्याकडे जाणार आहे, त्यानंतर भावाच्याकडे जाणार आहे. तर चला चाललेले आहे. तर आमच्या कार्तिकीने घातलेला ड्रेस बघा किती सुंदर असा दिसतोय ना, छान दिसतोय तिला, कलर सुद्धा छान आहे आणि डिझाईन सुद्धा खूप सुंदर अशी आहे. तर सर्वांना आम्ही बाय केलं आणि तिथून निघालो.
बाय बाबा. Bye friends. Bye. Tata. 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 Bye. काय इझी बॉल वरती आउट केलं रे. चल बाय.
विघ्नेश बस की खाली.
बाय.
जावा उन्हातून वर. Bye bye.
उन्हातून ती लोक आता खेळणार आहे.
पनवेलमध्ये पोहोचलेलो आहे. तर व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. तर हा पार्ट आहे वन पार्ट आहे, त्यानंतर अजून दोन मी पार्ट पाठवणार आहे. रक्षाबंधनच्या व्हिडिओचे तीन पार्ट वाट पाठवणार आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल आणि माझ्या मोबाईलमध्ये अपलोड होण्यासाठी प्रॉब्लेम होते, त्यामुळे मी तीन पार्टमध्ये हा व्हिडिओ आहे तो पाठवणार आहे. तर दोन पार्ट आणि आहेत ते सुद्धा बघायला विसरू नका तुम्ही. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका.